पूर्व विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात मतदान पार पडले. आता सगळ्यांचं लक्ष दुसऱ्या टप्प्यातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या आठ मतदारसंघाकडे लागले आहे. या मतदारसंघात सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. पण या मतदारसंघात डीएमके म्हणजेच दलित, मुस्लीम आणि कुणबी मराठा फॅक्टर निर्णायक ठरताना दिसत आहे. नेमकं कसं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. या आठ लोकसभा मतदारसंघांपैकी पाच जागा पश्चिम विदर्भातील तर तीन जागा मराठवाड्यातील आहेत. मात्र पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा आणि यवतमाळ-वाशिम या जागांवर उमेदवार एकमेकांच्या विरोधात उभे ठाकण्यामागे जातीय समीकरणंही कारणीभूत आहेत. अमरावतीच्या जागेवर काँग्रेसने आंबेडकरवादी सामाजिक कार्यकर्ते बळवंत वानखेडे यांना नवनीत राणा यांच्या विरोधात उभे केले आहे. राणा या नुकत्याच भाजपमध्ये सामील झाल्या आहेत. दुसरीकडे एनडीएच्या नेतृत्वाखाली महायुतीतील मित्रपक्षाचे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रतिनिधित्व करणारे दिनेश बुब यांनी भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रतिनिधित्व करणारे अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ हे सुद्धा नवनीत राणा यांच्या विरोधात आहेत. ते राणा यांच्या प्रचारापासून दूर आहेत. मागच्या वेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष निवडून आलेल्या नवनीत राणा यांच्यासाठी ही निवडणूक कठीण होताना दिसत आहे. कारण मतदारसंघातील दलित, मुस्लीम आणि कुणबी मते त्यांच्या पारड्यात किती पडतील हेच निकाल ठरवणार आहे. अकोला मतदारसंघावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे मुस्लीम मतांवर लक्ष ठेवून आहेत. या मतदारसंघातील एकूण मतदारांपैकी सुमारे वीस टक्के मतदार हे मुस्लीम आहेत. या मतदारसंघात भाजपने अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे अभय पाटील या दोन्ही मराठा उमेदवारांसह तिरंगी लढत आहे. विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना घराणेशाहीवरून लक्ष्य केले जाण्याची शक्यता आहे. तर अभय पाटील काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या पारंपरिक अल्पसंख्याक मतदारांवर नजर ठेवून आहेत. एमआयएमने या मतदारसंघातून प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा दिला आहे. याचाही परिणाम बघायला मिळू शकतो. यात महत्त्वाचं म्हणजे डीएमके फॅक्टर म्हणजे दलित, मुस्लीम, कुणबी मराठा या घटकांमध्ये सत्ताविरोधी सूर दिसत आहे. त्यात संविधान बदलणार वगैरे मुद्देही कुठे ना कुठे मतदारांवर प्रभाव टाकताना दिसत असून या गोष्टीचा थेट फटका भाजपच्या उमेदवाराला बसू शकतो. बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम या दोन जागा अशा आहेत जिथे शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना अशी निवडणूक रंगणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मगर यांच्या उमेदवारीने ही लढत चौरंगी बनली आहे. बंजारा आणि कुणबी समाजाचे प्राबल्य असलेल्या यवतमाळ वाशिम या जागेवरून शिवसेनेच्या भावना गवळी या पाच वेळा खासदार राहिल्या आहेत. पण त्यांना यावेळी तिकीट नाकारण्यात आले. आता ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय देशमुख यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांनी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात ओबीसी कुणबी उमेदवार राजश्री पाटील विरुद्ध मराठा उमेदवार संजय देशमुख असे ध्रुवीकरण होताना दिसत आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार रामदास तडस तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आलेल्या आणि तीन वेळा आमदार झालेल्या अमर काळे यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली आहे. इथे जातीय समीकरणं महत्त्वाची ठरतील असे विश्लेषकांचं मत आहे. एकंदरीत डीएमके फॅक्टरने महायुतीचे टेन्शन वाढल्याचे चित्र आठपैकी काही मतदारसंघात आहे. या सगळ्याचा विचार करता तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि काटाकिर्या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.